जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. पण आजची ही रेसिपी आहे माझ्या रियानसाठी. आता रियान सतरा महिन्याचा झाला आहे, तर त्याला रोज रोज तेच भरडी असं लॅप्सी किंवा सेरेलॅक असं खाऊन खाऊन ना तो कंटाळला आहे. तर आता ते अजिबात ते खायला मागत नाही, असं त्याला ना रोज काही ना काहीतरी नवीन हवं असतं. म्हणूनच मी आज त्याच्यासाठी ना रवा उपमा बनवणार आहे, जो की त्याला खूप जास्त आवडतो. तर चला ही म्हटलं तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा मंडळी, मस्त मी कढईमध्ये ना एक चमचा तेल तापवून घेतलेलं आहे. इथे तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता. आता आपलं तेल मस्त तापले आणि तेल अगदी थोडंसं घ्यायचं आहे आपल्याला. आणि ह्याच्यात मस्त जिरी मोहरी टाकायची, तडतडली की त्याच्यामध्ये दोन लसणाच्या पाकळ्या, इथे मी अख्खा लसणाच्या पाकळ्या टाकले, चेचून टाकलेल्या नाही आहेत. एक मिरची आणि दोन कढीपत्त्याची पानं टाकते. आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेला अर्धा कांदा घेतलाय मी, तो ॲड करते. कांदा थोडासा लालसर झाला ना की त्याच्यामध्ये मग टोमॅटो ॲड करायचा आहे आपल्याला. हे बघा थोडासा लालसर झालेला आहे. आता त्याच्यामध्ये हा बारीक चिरलेला अर्धा टोमॅटो ॲड करते मी. आता हे एक दोन मिनिटं शिजू देऊया टोमॅटो आपण छान. तर हे बघा मस्त आपला टोमॅटो देखील वितळलेला आहे, सॉफ्ट झालाय छान. आता त्याच्यामध्ये ना हळद टाकायची थोडीशी आपल्याला, चवीनुसार मीठ, थोडीशी धना पावडर, अगदी थोडीशी, हा जास्त पण नाही बिलकुल. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता ह्याच्यामध्ये मी एक चमचा रवा ॲड करतेय. हा हा देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा रवा. आणि ह्याच्यामध्ये मी अजून एक इन्ग्रेडियंट टाकणार आहे जे की रियानला खूप जास्त आवडतं. हे बघा तीन बोटाच्या आपल्या चिमटीत बसेल ना एवढीशी साखर टाकायची आहे, ज्याने चव छान येते आपल्या रव्या उपम्याला. सो हे मिक्स करून घेऊया. आणि आता ह्याच्यामध्ये मी उकळलेलं एक ग्लास पाणी ॲड करणार आहे. इथे ना उकळलेलंच पाणी ॲड करायचं, जेणेकरून आपला रवा छान फुलतो. थंड पाणी शक्यतो ॲड करायचंच नाही आहे आपल्याला. तर चला पाणी ॲड करूया छान असं. आणि आता झाकण ठेवून एक ते दोन मिनिटं शिजवून घेऊया. आता मी ह्याच्यातला ना लसूण काढून टाकतेय. हे बघा आपण जो लसूण अख्खा ॲड केलेला त्याची चव तर ह्याच्यात उतरली, पण खाताना रियांच्या दाताखाली आला तर मग तो पूर्ण वोमिटिंग करून टाकतो. त्यामुळे हे बघा मी लसणाच्या ज्या पाकळ्या होत्या आणि मिरची ते काढून घेतेय. आणि आता आपला रवा मस्त शिजू देऊया.
तर मंडळी छान असा आपला रवा उपमा रेडी आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, छान कन्सिस्टन्सी देखील आलेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये ना आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि गॅस बंद करूया. थोडासा अजून पाणी आटू देते मी. आणि लहान मुलं खरंच खूप आवडीने खातात अशा वेगवेगळ्या गोष्टी. तर चला, झालेला आहे आपला उपमा मस्त. आता मी गॅस बंद केला आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया छान. हे बघा मंडळी, किती सुंदर दिसतोय आणि लहान मुलं खूप आवडीने खातात हा पदार्थ. मी पण रियानला पहिल्यांदा दिला ना तेव्हा त्याने खूप आवडीने खाल्लेला, तेव्हापासून आता तो खातोय मस्त. आणि जरा काहीतरी मुलांना वेगळं, रोज तेच तेच खाऊन खरंच मुलं खूप कंटाळतात. तर तुमच्या पण घरात लहान मुलं असतील तर नक्की रेसिपी ट्राय करून बघा. तर मंडळी मस्त आपला उपमा रेडी आहे. दीड ते दोन वर्षांची मुलं हे आवडीने खातात. आता रियानला पण मी हे नेहमी बनवत असते तर तो खूप आवडीने खातो. जर तुमच्या पण घरात लहान मुलं असतील अशी दीड वर्षाच्या पुढची तर त्यांच्यासाठी हा रवा उपमा नक्की ट्राय करून बघा, खूप जास्त टेस्टी लागतो आणि मुलं देखील आवडीने खातात. आता रियान गेला खाली गार्डनमध्ये खेळायला, तो आला की मी त्याला भरवते. पण रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा मजेत राहा.